नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शनचे फॉर्म भरले गेले. आता त्यांना प्रत्येक पार्टीला चिन्ह देखील आज दिलं जाणार आहे. तत्पूर्वी आज शिवसेनेच्या अंबाडी रोडच्या शाखेमध्ये संपर्क प्रमुख विलास पोतनीस साहेब, आम- माजी आमदार, हे ह्या ठिकाणी आज आलेले आहेत. हे काय सांगत आहेत ह्या इलेक्शन बद्दल ते आपण ऐकूया. अं, साहेब नमस्कार. साहेब, आता हे जे इलेक्शन होऊ घातले ह्याबद्दल शिवसेनेची कशी काय तयारी आहे?
जे पंधरा तारखेला वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, त्याच्या आज आम्ही सर्व उमेदवार, एकोणनव्वद उमेदवार, म्हणजे आमची वीस पूर्ण पॅनल आहेत आणि काही ठिकाणी तीन जण आहेत, काही ठिकाणी दोन जण आहेत, पण एकूण एकोणनव्वद उमेदवार आम्ही इथे उभे केलेले आहेत. निशाणी मशाल घेऊन उभे केलेले आहेत आणि एकोणनव्वदच्या एकोणनव्वद उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही एवढी तयारी, कारण दोन तीन दिवसात या सगळ्या आमच्या उमेदवारांनी स्वतःचे फॉर्म तयार केले, स्वतःचे कागदपत्र तयार केले आणि ती कागदपत्र सगळी स्क्रुटिनीमध्ये एलिजिबल ठरली आणि हे सगळे आहेत. आज यांना सर्वांना मी आम्ही इथे बोलवलं होतं. काल शेवटचं म्हणजे विड्रॉल डेट जी असते ती संपली आणि हे सगळे आमचे वाघ आणि वाघिणी आहेत, या उद्यापासून किंवा आजपासून प्रचाराला लागतील आणि निश्चितपणे वसई विरारच्या त्यामध्ये एक इतिहास घडणार आहे आणि ही आमची मशाल पूर्णपणे एकोणनव्वदच्या एकोणनव्वद मशाली सोळा तारखेला जिंकून आल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
अं, वसई विरार भागामध्ये अं, म्हणजे महाविकास आघाडी, बहुजन विकास आघाडी आणि शिवसेनेची युती होण्यासाठी भरपूर प्रयत्न झाले, परंतु कोणत्या कारणास्तव घोडं अडलं असं तुम्हाला वाटतं?
युती होत असताना आमच्या अनेक बैठका, तीन चार बैठका आमच्या झाल्या. पूर्णपणे प्रयत्न आम्ही करत होतो की बाबा युती व्हाली तर ती सन्मानपूर्वक झाली पाहिजे. नुसतीच आम्हाला तुम्ही बोलवणार आणि आम्ही देतो ते तुम्ही जागा घ्या किंवा आमची निशाणी तुम्ही हे करा, निशाणी घेऊन तुम्ही लढण्याचा प्रयत्न करा, असं जेव्हा सांगण्यात आलं त्याच्यानंतर देखील निशाणीचा आमचा प्रश्न मिटला होता. पण जो तुम्ही निशाणी म्हणजे आमची निशाणी आम्ही घेणार, तुमची निशाणी आम्ही मशाल आमची सोडणार नाही, आम्ही आमचा शेवटपर्यंत होतो. पण जागा जेव्हा आम्हाला त्या दाखवण्यात आल्या त्या आम्ही ज्या जागा देतो त्या तुम्ही घ्या हे जेव्हा सांगण्यात आलं तेव्हा आमचे प्रमुख पदाधिकारी किंवा काही ज्या हे होते आमचे शिवसैनिक काम करणारे वर्षानुवर्ष त्या तरी जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे असा आमचा आग्रह होता. त्याच्यामध्ये काय आमचं एकमत होऊ शकलं नाही आणि मग आम्ही ठरवलं की आपण आपली मशाल आता पूर्णपणे वसई विरारमध्ये, कारण विधानसभेमध्ये आमची युती असल्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांना काँग्रेसचा युती धर्म पाळायला लागला, काँग्रेसचा प्रचार हाताचा प्रचार करायला लागला, त्यामुळे बरेच कार्यकर्ते थोडे नाही म्हटलं तरी नाराज होते. त्यामुळे आम्ही ठरवलं का जे काय असेल ते असेल, आपण सर्वच्या सर्व एकशे पंधरा जागा लढवण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. आमच्या जवळजवळ एकोणनव्वद आता हे जे आमचे हे उमेदवार आहेत हे आमचे उभे राहतील आणि खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो आम्ही जिंकून येऊ, आम्ही जिंकून येऊ. आमचा आकडा असा असेल की उद्याचा महापौर ठरवण्यामध्ये आम्हाला त्यांना विचारात घ्या, कोणी असो कुठली पार्टी, त्यांना विचारात घ्यायला लागेल एवढा आमचा जिंकलेल्या लोकांचा आमचा आकडा असेल.
काल ज्या वेळेला फॉर्म मागे घ्यायचं टाइम होतं तेव्हा शिवसेना पार्टीचे दोन उमेदवार हे मला वाटते फॉर्म देखील मागे घेतले आणि दुसऱ्या पार्टीत देखील गेले, त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
आता ह्या घडामोडी आहेत सगळ्या पार्टीमध्ये होत असतात. आपण बघताय भारतीय जनता पार्टीमध्ये किती महाराष्ट्रामध्ये काय काय चालू होतं, आक्रोश चालू होता, त्यांच्या कार्यालयावर हल्ले चालले होते. त्याच्यानंतर शिवसेना शिंदे गट इथे देखील, कारण प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी होत असतं, काही आमिष दाखवली जातात, काही होतात. पण मला अभिमान आहे की माझे जेवढे आम्ही उमेदवार उभे केले होते ते पंच्याण्णवच्या पैकी एकोणनव्वद आमचे लोक आज ताट मानेने उभे आहेत आणि लढण्याच्या ह्याच्यामध्ये लढाऊ ह्याच्यामध्ये उभे आहेत आणि सगळ्यांना आत्मविश्वास आहे की आम्ही निवडून येणार, आम्ही कोणत्याही परिस्थितीत आम्ही निवडून येणार अशी या लोकांना खात्री आहे.
माजी आमदार पोतनीस साहेब ह्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही युती करण्यासाठी तयार होतो, महाविकास आघाडी, बहुजन विकास आघाडी यांच्यासोबत युती करण्यासाठी तयार होतो, परंतु आम्ही आमचा स्वाभिमान गहाण ठेवून आम्हाला युती नको होती, आम्हाला आमचं चिन्ह ह्या चिन्हावरतीच आम्हाला युती पाहिजे होती. म्हणून आम्ही आज जरी युती तोडली असती तरी देखील आम्ही खंबीर मनाने आणि खंबीर विचाराने आम्ही ह्या ठिकाणी मैदानात उतरलेलो आहोत आणि आमच्या सोबत जे काही महिला आणि पुरुष ह्या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहेत ते सर्व एक मताने आणि एक जिद्दीने लढणारे आहेत. त्यामुळे आम्हाला विचारात घेतल्याशिवाय महानगरपालिकेमध्ये महापौर बैठ बसणारच नाही असे त्यांना पूर्ण खात्री आहे. बस वसई.